सोलापुरात दोन शाळकरी मुलींच्या मृत्यू झाल्याच्या प्रकरणी खासदार Praniti Shinde यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. मृत्यू झालेल्या मुलींच्या कुटुंबियांचे प्रणिती शिंदेंकडून सांत्वन करण्यात आले. दूषित पाण्यामुळे मृत्यू झाल्याचा कुटुंबियांनी आरोप केलेला आहे. तर खासदार Praniti Shinde पालिका अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.
गोरगरीब मरतायत, झोपडपट्टी असतील, गावं असतील, तिकडे लोकांना प्यायला पाणी नाही, जे पाणी आहे ते पण घाण पाणी आहे. आठ आठ दिवस साठा करून ते पाणी पितायत आणि आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतोय. काय चाललंय?
काय भूमिका असणार आहे ताई?
आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी फक्त दंगली सुचतायत, त्या ठिकाणी राजकारण सुचतं. हे जे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याकडे कोणी वळून बघत नाहीये. धिक्कार, मी निषेध करते मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा आणि प्रशासनाचा मी या ठिकाणी धिक्कार करत आहे.
काय मागणी असणार आहे, कशा पद्धतीची भूमिका पुढची असणार?
ताबडतोब इलेक्शन झाले पाहिजेत. इलेक्शन व्हायच्या आधी जे प्रशासक आहेत सोलापुरात पूर्ण साफसफाई त्या ठिकाणी झाली पाहिजे पाईपलाईनची, आणि लवकरात लवकर चांगलं पाणी प्यायला येईल असं पाणी सोलापूरला सप्लाय झाला पाहिजे.
Zee चोवीस तास.